ॲडव्होकेट मंगेश नेने महाराष्ट्र पत्रकार संघाच्या कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित. ॲडव्होकेट मंगेश नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. नेने यांच्या सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग आणि सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात आले आहे. महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष विलास कोळेकर यांच्या हस्ते मंगेश नेने यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या अगोदरही त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून वडिलांनी चालवलेला वसा ते पुढे चालवत आहेत. समाजाशी कुठेतरी आपली बांधिलकी आहे, समाजाला न्याय देण्यासाठी आपला सहभाग असावा, यापुढेही आपण समाज कार्यासाठी पुढे असणार आहोत असं मंगेश नेने यांनी सांगितले.
की खरं सांगायचं तर या समाजसेवेला किंवा शैक्षणिक जे आम्ही काम करतो त्याला तीन पड पिढ्यांचा इतिहास आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब नेने, त्यांच्याकडनं समाजसेवेचा वसा माझे काका बापूसाहेब नेने आणि वडिलांकडे आला माझ्या, आणि तिकडून पुढे तो माझ्याकडे आला. लहानपणापासून घरात मी बघतोय, मग काकांना बघतोय, माझ्या वडिलांना बघतोय समाज च्यासाठी वेगवेगळ्या उपक्रम करताना, तर त्यामुळे ते आपोआपच ते लहानपणापासून ते बाळकडू मिळालं समाजसेवेचं, आणि आता थोडंफार चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.